आशिया कपमधील पहिली मॅच, ज्यात अफगाणिस्तानने हाँगकाँगचा चौऱ्याण्णव धावांनी धुवा उडवला आणि अफगाणिस्तान देशात आनंद साजरा झाला. पण दोन्ही देशाची समस्या एक आहे, ती म्हणजे लोकशाही नसणे. अफगाणिस्तानवर तालिबान हल्ला करत जबरदस्तीने एक हाती सत्ता काबीज केली आणि लोकशाहीची हत्या केली. त्याचप्रमाणे hong kong देशसुद्धा स्वतंत्र देश नाही. मॅचमध्ये आपण बघितले असणार हाँगकाँगच्या जर्शीवर hong kong चायना असं नाव लिहिलेलं आहे. हे बघून आपल्यालाही प्रश्न पडला असेल की असं का? मग hong kong देश स्वतंत्र देश नाही का? स्वतंत्र आहे तर मग चायनाचा नाव कसा काय? या देशात लोकशाही नाही का? देश चीनच्या ताब्यात आहे का की त्याच्या गुलामीत जीवन जगतोय? आशिया कप दोन हजार पंचवीसच्या जर्सीवर hong kong चायना हे नाव का लिहिलेलं आहे? तेथील कायदे कोण ठरवतो? या व्हिडिओमध्ये आपण हाँगकाँगच्या इतिहासाचा आणि राजकीय व्यवस्थेचा संपूर्ण प्रवास जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पंकज आणि आपण बघता Bol Bhai. हाँगकाँगची सुरुवात एक छोटा मासेमारी गाव म्हणून झाली. हे क्षेत्र प्राचीन काळापासून चीनच्या किंग राजवंशाचा भाग होतं. एकोणीसव्या शतकात ओपियम युद्धामुळे हाँगकाँगच्या इतिहासात मोठा बदल घडला. पहिले ओपियम युद्ध अठराशे एकोणचाळीस ते अठराशे बेचाळीसमध्ये ब्रिटन आणि चीन यांच्यात झालं. ओपियम म्हणजे एक मादक पदार्थ जो अफूच्या झाडापासून मिळतो. हा पदार्थ औषधी स्वरूपात वापरला जातो, पण त्याचं व्यसन समाजासाठी धोकादायक आहे. एकोणीसव्या शतकात ब्रिटिश व्यापाऱ्यांनी भारतातील पश्चिम बंगालमध्ये मोठ्या प्रमाणात ओपियम तयार करून चीनला निर्यात करत होते. या व्यापारातून त्यांना चिनी चहा, रेशमी आणि चिनी मातीची भांडी मिळत होती, ज्याची युरोपात प्रचंड मागणी होती. पण ओपियमच्या व्यसनामुळे चीनच्या समाजाला आणि अर्थव्यवस्थेला मोठा धोका निर्माण झाला. लाखो चीनी लोक व्यसनी झाले. त्यावेळी चीनचे सम्राट दाओंग्वांग यांची सत्ता होती. यांनी ओपियम व्यापारावर बंदी घालण्याचा निर्णय घेतला. यांनी अठराशे एकोणचाळीसमध्ये काउंगझोंग येथे ब्रिटिशांचा ओपियम जप्त करून नष्ट केला. हा निर्णय ओपियम युद्धाची सुरुवात ठरली. यामुळे ब्रिटनने युद्धाची घोषणा केली. किंग राजवंशाची कमकुवत सेना ब्रिटिश नौदलापुढे टिकू शकली नाही आणि ब्रिटिशांचा विजय झाला. यावेळी अठराशे बेचाळीसमध्ये नानकिंग कराराने पहिले युद्ध संपले. या कराराने hong kong बेट ब्रिटनला कायमस्वरूपी मिळाले आणि पाच बंदरे व्यापारासाठी उघडली गेली. हे युद्ध होण्यामागे ओपियम मादक पदार्थ असल्याने या युद्धाला ओपियम युद्ध म्हटलं गेलं. पहिल्या ओपियम युद्धात चीन राजाचा पराभव झाला असला तरी त्यांची नजर hong kong गावावर होतीच, कारण हे गाव व्यापाराच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे होते. त्यामुळे दुसरं ओपियम युद्ध अठराशे छप्पन ते अठराशे साठ मध्ये झालं. यात सुद्धा चीनचा पराभव झाला. पहिल्या युद्धानंतर हाँगकाँगचा काही भाग चीनकडे होता, पण या युद्धानंतर अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये ब्रिटनने चीनकडे असणारा हाँगकाँगचा काही भाग यांनी संपूर्ण भाग चीन सम्राटकडून नव्याण्णव वर्षाच्या भाडेतत्वावर घेतलं. यामुळे hong kong पूर्णपणे ब्रिटिश वसाहत बनलं. ब्रिटिशांनी हाँगकाँगला एक आंतरराष्ट्रीय व्यापार केंद्र बनवलं. या काळात स्थानिक चीनी लोकांना मर्यादित हक्क मिळाले.
आणि ब्रिटिश प्रशासनाने कायदे आणि अर्थव्यवस्था नियंत्रित केली. या बेटावर पूर्ण नियम कायदे हे ब्रिटनचे होते. नव्याण्णव वर्षाच्या भाडेपट्ट्याची मुदत तीस जून एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी संपत होती. हाँगकाँग बेट ब्रिटनला टिकवणे अवघड जात होतं, कारण दिवसेंदिवस एखाद्या देशावर राज करणे शक्य नव्हता. अशातच भारतातून ब्रिटिशला हाकलण्यात आलं होतं, त्यामुळे त्यांची शक्ती कमी झाली होती. त्या दरम्यान अठराशे साठच्या दशकात चीनची आर्थिक आणि राजकीय शक्ती वाढत होती आणि त्यांनी हाँगकाँग आपला अविभाज्य भाग असल्याचे सार्वजनिक घोषित केले. या दरम्यान इतर देशाच्या तुलनेत चीनकडे आधुनिक शस्त्र तयार झाली होती आणि सर्वात शक्तिशाली देश म्हणून चीन समोर आलं होतं. अशा काळात चीनसोबत युद्ध करणे म्हणजे स्वतःचा पराभव ओढून घेणे होय, म्हणून ब्रिटनने माघार घेतली. अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये ब्रिटन आणि चीन यांच्यात सिनो ब्रिटिश जॉईंट डिक्लेरेशन करण्यात आलं. यानंतर ब्रिटनने हाँगकाँग एक जुलै एकोणवीसशे सत्त्याण्णव रोजी चीनला परत देण्याचे निश्चित झालं. या करारानुसार Hong Kong one country two system धोरणाअंतर्गत दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विशेष प्रशासकीय देशाचा दर्जा मिळाला. याचा अर्थ हाँगकाँगला स्वतःची कायदेशीर, आर्थिक आणि सामाजिक व्यवस्था ठेवण्याची मुभा मिळाली, पण परराष्ट्र धोरण आणि संरक्षण चीनच्या नियंत्रणाखाली राहिलं. एक जुलै एकोणवीसशे सत्त्याण्णव रोजी एक भव्य समारंभ आयोजित करण्यात आलं. या समारंभात ब्रिटिश झेंडा उतरवला गेला आणि चीनी झेंडा चढवला गेला. हा ऐतिहासिक क्षण होता ज्याने हाँगकाँगची ओळख ब्रिटिश वसाहतीपासून चीनच्या विशेष क्षेत्रात बदलली. यामुळे हाँगकाँगची स्वायत्तता मर्यादित स्वरूपात राहिली आणि आजही चीनचा प्रभाव मोठ्या प्रमाणात दिसून येतो. हाँगकाँगची प्रशासन बेसिक लॉ नावाच्या मिनी राज्यघटनेवर आधारित आहे, जी एकोणवीसशे नव्वदमध्ये लागू करण्यात आली आणि चीनच्या नॅशनल पीपल्स काँग्रेसने मंजुरी केली. बेसिक लॉ हाँगकाँगला मर्यादित स्वायत्तता देते, त्यामुळे त्याला स्वतःचे कायदेशीर आणि आर्थिक व्यवस्था ठेवता येते, पण परराष्ट्र धोरण आणि संरक्षण चीनच्या नियंत्रणाखाली येते. हाँगकाँगमधील स्थानिक कायदे लेजिस्लेटिव्ह काउन्सिल बनवतं, ज्यात दोन हजार पंचवीसमध्ये नव्वद सदस्य आहेत. यामधील काही सदस्य थेट निवडणुकीद्वारे, काही फंक्शनल कॉन्स्टिट्यूशनमार्फत आणि काही नियुक्त केले जातात. पण हे कायदे चीनच्या मंजुरीशिवाय लागू करता येत नाही. विशेषतः राष्ट्रीय सुरक्षेसंबंधित कायदे थेट चीन ठरवत असतो. हाँगकाँगला पंतप्रधान नसून मुख्य कार्यकारी आहे, जो सरकारचा प्रमुख आहे. सध्या मुख्य कार्यकारी जॉन ली आहेत, जे दोन हजार बावीसमध्ये निवडले गेले. मुख्य कार्यकारी एका निवडणुका समितीमार्फत निवडला जातो, जी मुख्यतः चीन समर्थक सदस्यांची आहे. यामुळे निवडणूक प्रक्रियेत पूर्णपणे लोकशाही अस्तित्वात नाही. हाँगकाँगमध्ये मर्यादित लोकशाही आहे. लेजिस्लेटिव्ह काउन्सिलच्या निवडणुका होतात, पण सर्व जागा थेट लोकशाहीद्वारे किंवा निवडणुकीद्वारे भरल्या जात नाही आणि उमेदवारांना चीनच्या मान्यतेची गरज असते. चीनच्या नवीन धोरणामुळे लोकशाही समर्थकावर बंधने आली आणि अनेक प्रो डेमोक्रेटिव्ह पक्ष बंद झाले. दोन हजार एकोणीसच्या आंदोलकाने लोकशाहीची मागणी केली होती, मात्र त्यानंतर चीनने अनेक कायदे तयार केले ज्यामुळे त्यांचे स्वातंत्र्य कमी झाले.
हाँगकाँगमध्ये अठरा डिस्ट्रिक्ट काउन्सिल आहेत, जे आरोग्य आणि इतर सामाजिक समस्यावर काम करतात. लेजिस्लेटिव्ह काउन्सिल आणि डिस्ट्रिक्ट काउन्सिलच्या निवडणुका होतात. पुढील लेजिस्लेटिव्ह काउन्सिलच्या निवडणुका सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहेत, पण मतदान प्रक्रिया मर्यादित आहे, कारण उमेदवारांना चीनच्या मान्यतेची गरज असते आणि बहुतांश जागा नियुक्त किंवा फंक्शनल कॉन्स्टिट्यूशनमार्फत भरल्या जातात. आशिया कप दोन हजार पंचवीसमध्ये हाँगकाँगच्या जर्सीवर हाँगकाँग चीन हे नाव लिहिलं आहे. हाँगकाँग विशेष प्रशासकीय क्षेत्र असल्याने आणि हाँगकाँग चीन सरकारच्या ताब्यात असल्याने चीन सरकार त्याला आपल्या सार्वभौमत्वाखाली भाग मानतो. दोन हजार तेवीसमध्ये हाँगकाँगच्या क्रीडा फेडरेशन आणि ऑलिम्पिक समितीने सर्व राष्ट्रीय क्रीडा संघांना चायना नाव जोडण्याचे निर्देश दिले, जेणेकरून आंतरराष्ट्रीय मंचावर चीनची संप्रभुता स्पष्ट होईल. यामुळे क्रिकेट हाँगकाँगने आपले नाव क्रिकेट हाँगकाँग चायना असं बदलवलं गेलं आणि जर्सीवरही ते दिसून येतो. हा बदल हाँगकाँगच्या मर्यादित स्वायत्ततेचं प्रतीक आहे. दांगुआंग सम्राटाच्या काळातील ओपियम युद्धाने हाँगकाँगला ब्रिटिश वसाहत बनवलं. एकोणवीसशे सत्त्याण्णवच्या हँडओव्हरने ते चीनकडे गेलं आणि आज बेसिक लॉ लेजिस्लेटिव्ह काउन्सिल यांना मर्यादित अधिकार आहेत. मुख्य कार्यकारी जॉन ली यांचा दोन हजार पंचवीसच्या पॉलिसी ॲड्रेसमध्ये आर्थिक विकासावर भर दिसून येतो, पण लोकशाहीची मागणी आणि स्वातंत्र्य कमी झाले आहे. दोन हजार एकोणवीसच्या प्रोटेस्ट आणि नॅशनल सिक्युरिटी लॉमुळे हाँगकाँगची स्वायत्तता आणखी मर्यादित झाली. याचा परिणाम क्रीडा क्षेत्रातही मोठ्या प्रमाणात दिसून येतो. एकंदरीत चीनचे साम्राज्य हाँगकाँगवर असल्याने हाँगकाँग क्रिकेट जर्सीवर चीनचे नाव लिहावे लागतो. चीनची बलाढ्य शक्ती बघता याविरुद्ध कुणीही आवाज उठवताना दिसून येत नाही. हाँगकाँगचा प्रत्येक नागरिक चीनच्या आधिपत्याखाली जीवन जगतो. आपल्याला या चीनच्या धोरणाविषयी काय वाटतो ते कमेंट्स करून नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.